अ, दादा, इथून पुढचे जे आता एम एम एस टप्पा तीन जो
आम्ही आता तुम्हाला सांगतो काय ते. आम्ही तुम्हाला माणुसकीची भाषा कळत नाही, तुम्हाला सांगतो काय असते भाषा ते आणि काय होतंय ते मी दाखवतो. माझ्याकडे यायचं नाही तर अजिबात यायचं नाही तोंड दाखवायला. काढ ह्याचा माज आलाय. तुम्हाला कोणी सांगितले पार्टी बाजी करायला? तुला लय राजकारण करायचंय का? तू नोकरीचा राजीनामा देऊन चल उभा टाक कुठं तरी.
नाही दादा.
तुला काय संबंध आहे? का दाखवलं नाही? तुम्ही कोण घेणार निर्णय सांगा तरी मला. तुमच्या कोणाच्या मेहरबानीमुळे आहे का मी इथं?
नाही दादा.
मग
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
संविधानिक पदापेक्षा मोठी झाली का तुम्ही? का विचारलं नाही? मी तिथला खासदार आहे का नाही? तर तुम्ही मालक आहो.
नाही दादा.
का विचारलं नाही? कुणाची नोकरी करायला लागलो?
नाही, ज्यावेळी मी आलेलो त्यावेळी अ, ही जी यादी होती ती ऑलरेडी तयार होती ना, त्यामुळं आपण
अरे मग लाज वाटली का मला आणून दाखवायला? मला आणून दाखवायला लाज वाटली का?
नाही.
मग तुमच्या काय बापाचं राज्य आहे का? तुम्हाला वाटेल तसं तुम्ही करणार? तुम्ही कोण आहेत? कुणाचे नोकर आहेत तुम्ही? तुम्ही खाजगी माणसाचे आहेत का जनतेचे आहेत?
जनतेचे. जनतेचे.
मग लाज वाटत नाही तुम्हाला अशा गोष्टी करायला? त्याला हक्कभंगाची नोटीस दिले.
अ, दादा, इथून पुढचे जे आता एम एम एस टप्पा तीन जो
आम्ही आता तुम्हाला सांगतो काय ते. आम्ही तुम्हाला माणुसकीची भाषा कळत नाही, तुम्हाला सांगतो काय असते भाषा ते आणि काय होतंय ते मी दाखवतो. माझ्याकडे यायचं नाही तर अजिबात यायचं नाही तोंड दाखवायला. काढ ह्याचा माज आलाय. तुम्हाला कोणी सांगितले पार्टी बाजी करायला? तुला लय राजकारण करायचंय का? तू नोकरीचा राजीनामा देऊन चल उभा टाक कुठं तरी.
नाही दादा.
तुला काय संबंध आहे? का दाखवलं नाही? तुम्ही कोण घेणार निर्णय सांगा तरी मला. तुमच्या कोणाच्या मेहरबानीमुळे आहे का मी इथं?
नाही दादा.
मग त्याला नोटीस दिली ना. आता एक दिलेला गाठ घेऊ आपण.
तुमच्या मनात आहे का? पैसा शासनाचा वापरायला कुणाचा वापरायला लागला?
नाही दादा. हो, शासनाचं.
मग तर तुम्ही ठरवले सत्ताधारी लोकप्रतिनिधी कुठले, विरोधातले कुठले, विरोधातले लोकप्रतिनिधीला विचारायचं नाही, सत्ताधारीला विचारायचं, हे चालू केलंय का चाल?
नाही दादा, नाही केली तशी.
मग माझा मतदारसंघ येते का नाही ते?
हो, येतो ना.
मग का दाखवलं नाही?
अ, दादा ते आता एम एम जे एस वाय जो टप्पा टप्पा तीन आहे.
अरे काही असेल,
नाही, तो आता
काय दाखवलं का नाही सांगा मला, उत्तर तर द्या ना. मी त्या भागाचा खासदार नाही का? का मी त्या वेळ काळापुरता चार्ज कुणाला दुसऱ्याला दिलता?
नाही दादा.
मग का दाखवलं नाही? ठीक आहे, तुम्ही त्यांनी काय वागायचं ते वागू दे, पण तुम्ही अधिकारी आहेत, तुम्ही तुमच्या ह्यानं वागा ना. तुम्हाला कोणी अधिकार दिला?
अ, नाही, त्यांनी नोट नोटीस दिल्यानंतर आता जे अ, फेब्रुवारीमध्ये.
गेला, हिवाळा गेला. मग नंतर मार्च, एप्रिल गेला, हिवाळा गेला.
अ, नाही, त्यांनी नोट नोटीस दिल्यानंतर आता जे अ, फेब्रुवारीमध्ये.
मग नंतर मार्च, एप्रिल
अं, भरपूर आहे दादा आता.
भरपूर म्हणजे किती? शंभर, दोनशे, काय सांग मला आकडे.
अ, वीस पंधरा वीस.
तुम्ही काय करा, जे काम झालं तो रस्ता तो पूर्ण पूर्णपणे दिला का?
अ, त्याच्याकडे अ, अजमेराकडे भरपूर काम आहेत. त्यातले मग त्यांनी दो तीन कामं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.